सुरेश तळेकर उर्फ नाना टावा साऊंड यांच्याकडून रावण या भूमिकेसाठी गोविंद धोपट आणि प्रधानजीच्या भूमिकेसाठी गोविंद सीतप या दोघांसाठी 101 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे. नानांची इच्छा आहे की हे नृत्य त्यांनी चांगल्या पद्धतीने नाचवायचं आहे आणि गोविंद सीतप यांनी प्रधानजीची भूमिका चांगल्या प्रकारे करायची आहे. खास पारितोषिक तुमच्यासाठी.
राजा रावण रंकापतीचा राजा रावण चालला अयोध्येला रे. कामयाचा बलम केला चालला अयोध्येला रे. राजा रावणा चालला अयोध्येला रे. राजा रावण चालला अयोध्येला रे.
ऐकलं की नाही? आकाशी राज्य या मेघराजाचं आहे रे.
बजाव रे बजाव.
आज्ञा सरकार.
अरे पाताळ राजा कोणाचा रे?
राजा रावणा, ऐकलं की नाही? पाताली राज्य या शेषनांगाचं आहे रे.
शाबास शाबास, बजाव रे बजाव.
आज्ञा सरकार.
अरे दक्षिण बाजूला इथला गडबडा कसला चाललाय रे?
राजा रावणा, ऐकलं की नाही? दक्षिण दिशेला गलबला, खंडो खंडी, नगरो नगरी, देशो देशी राजा येऊन आज जनकाने सीताचा सैवार मांडलाय रे.
काय म्हणे सीतामाईच्या लग्न साहेबर मारला, मग मी दशामुखी रावण मला पत्नी का नसावी रे?
राजा रावणा, ऐकलं की नाही? सात समुद्र खाडे, सात समुद्र घोडे, त्याच्या पैलाडी पैल लंका, पैल लंकेच्या पैलाडी आकाशवाणी आपल्या पत्रिका कशी काय पडणार बरं?
अरे अग्नित होता की नव्हता रे?
राजा रावणा, ऐकलं की नाही? अग्निदेव नित्या नेहमी आपल्या घरी भोजन करत असतो. एखाद्या वेळेला अग्नीमध्ये गेला चालून भस्म झाला असता आपल्या कशी मिळाली बरं?
शाबास शाबास, बजाव रे बजाव.
प्रधानजी,
आज्ञा सरकार.
वाईट होता की नव्हता रे?
रजा रावणा ऐकलं की नाही? वायुदेव नित्यानेमी आपल्या घरी झाडू मारत असतो. एखाद्या वेळेला हवेतून पत्रिका गेली असती, कडे कपी येऊन पडली असती. आपल्या घरी मिळाली असती बरं.
शाबास रे शाबास, बजा रे बजा. प्रधानजी, मेघ राजा होता की नव्हता रे?
आज्ञा सरकार. रजा रावणा ऐकलं की नाही? मेंग राजा नित्या नेहमी आपल्या घरी पाणी भरत असतो. एखाद्या वेळेला पाण्यामध्ये पत्रिका असते, आपल्या घरी मिळाली असती बरं.
शाबास रे शाबास, बजा रे बजा.
अयोध्येला रंकापतीचा राजा रावण चालला अयोध्येला रे.